शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना आता वीज बिलासाठी एक रुपयासुद्धा देण्याची आवश्यकता नाही, अशी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. परंतु या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता महत्त्वाची घोषणा केली आहे. ज्या शेतकऱ्यांचे पूर्वीचे वीज बिल थकीत आहे त्यांना सुद्धा आता एक रुपयासुद्धा भरण्याची आवश्यकता नाही, अशी महत्त्वाची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शेतकऱ्यांचे जुने थकीत बिल असेल जे असेल ते आता शेतकऱ्यांना भरण्याची आवश्यकता नाही. शेतकऱ्यांचे जुने वीज बिल सुद्धा माफ होणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे केली. षण्मुखानंद सभागृह मुंबई येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलत होते. चला आपण सविस्तर काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब.
आपण शेतकरी सन्मान योजना शेतकऱ्यांकरता सुरू केली. 6,000 केंद्र सरकार देत आहे तर 6,000 राज्य सरकार देत आहे. आताच दादांनी सांगितलं, आपण आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. आता ही मोफत वीज देणार म्हणजे काय करणार? काही लोक म्हणाले मग जुन्याचं काय होणार? मी त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो, कोणाचाही बुद्धिभेद करू नका. अरे जुनं आजपर्यंत वसूल केलं नाही तर आता वसूल करायला निघणार आहे आम्ही? केलाय कोणाला वसूल? आजपर्यंत केलाय. त्यामुळे जुना वसूल करण्याचा तर विषयच नाही आहे. पण नव्याने कोणालाही एक पैसा शेतकऱ्याला विजेचं बिल हे द्यावं लागणार नाही.